जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा सेवा संघ धुळे व वधूवर सामुदायिक विवाह कक्ष धुळे जिल्हा यांच्या वतीने भव्य खानदेशस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याचे रविवारी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी खानदेशातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील व वधूवर कक्षाचे अध्यक्ष पी एन पाटील यांनी केले आहे. वधूवर पालक मेळावा ठिकाण हिरे भवन, स्टेशन रोड, धुळे. समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जोरा सिटी हायस्कूल येथे वार्षिक पारितोषिक समारंभ साजरा. जोरा सिटी हायस्कूलमध्ये वार्षिक पारितोषिक समारंभ साजरा. दरवर्षाप्रमाणे गुणवंत विद्यार्थी व शिक्षक यांना पारितोषिक वितरण झाले. पारितोषिक वितरणासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी धुळे एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष युवराज करणकाळ तसेच उपाध्यक्ष विनोदजी पालेशा, सचिव संतोष कुमार अग्रवाल तसेच ज्येष्ठ पदाधिकारी रवी बेलपाठक, संस्थेचे पदाधिकारी राजेंद्र जाखडी, सुनील अग्रवाल, राहुल कुलकर्णी यांच्या उपस्थितीत उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी विविध प्रात्यक्षिके सादर केलीत. N C C, scout guide, mallakhamb प्रात्यक्षिके सादर करण्यात आलीत. वर्षभरात राष्ट्रीय व राज्यस्तरावर विविध स्पर्धांमध्ये भाग घेतलेल्या पदकप्राप्त विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. प्रास्ताविक उपमुख्याध्यापक आर के पाठक, अहवाल वाचन प्राचार्य मुख्याध्यापक अनारसिंग पावरा यांनी केले, तर पर्यवेक्षक एन व्ही नागरे यांनी परिचय व सत्काराचे वाचन केले. सूत्रसंचलन श्रीमती देशमाने मॅडम यांनी केले. यादी वाचन आर जे चव्हाण, एम जे वळवी तसेच आभार उपप्राचार्य पी एस कुलकर्णी यांनी मानलेत. श्रीमती एन व्ही जावरे यांनी पसायदान गायले. विद्यार्थ्यांनी आपापसातील तुलना कमी करून विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन सर्वांगीण विकास केला पाहिजे असे मनोगत प्रमुख पाहुण्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, प्राध्यापक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केलेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मंचावर उपस्थित आदरणीय संतोष अग्रवाल साहेब, पालेचा साहेब, बेलपाठक साहेब, त्याचप्रमाणे प्रिन्सिपल पावरा सर, सर्व टीचर्स आणि मित्रांनो, मला अतिशय खरोखर आनंद झाला की या वास्तूला इतका दैदिप्यमान असा इतिहास आहे, इतकी सुंदर अशी परंपरा आहे. सरांनी मला आता एकोणीसशे पाच पासूनचे रजिस्टर दाखवले आणि ते कसे मेंटेन केलेले आहेत ते मला पाहता आलं. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर परेड आज आपण सगळ्यांनी आज आपण पाहिली अतिशय सुंदर मलखांब, म्हणजे जो अतिशय दुर्मिळ असा एक प्रकारचा खेळ आहे, त्याच्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी जे प्रावीण्य मिळवलेलं आहे. आणि आत्ता पावरा सरांनी जी लिस्ट वाचली ती मी सगळी व्यवस्थित ऐकत होतो. त्याच्यामध्ये विविध क्षेत्रांमध्ये सर विद्यार्थ्यांनी इतकी चांगली या ठिकाणी फक्त एक मोठा भाऊ या नात्याने सांगू इच्छितो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.